नमस्कार सर्वांना, आपल्या घरातच अवेलेबल असणाऱ्या दोन गोष्टींपासून आपण हे नळ स्वच्छ करणार आहोत. तर त्या दोन गोष्टी कोणत्या हे बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ अतिशय छोटा बनवलेला आहे. इथे आपण फक्त एक चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि भरपूर रस असणारं अर्ध लिंबू घेतलेला आहे. कुठल्याही प्रकारे जास्त जोर न लावता अगदी हलक्या हाताने आपण हे लिंबू सोड्यामध्ये बुडवून घेणार आहे आणि ते आपण नळावरती हळूहळू स्क्रब करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आपण हळूहळू जेव्हा स्क्रब करतोय तेव्हा कितीही घट्ट आणि चिकटलेले डाग असले तरी पण ते हळूहळू पूर्णपणे निघून जात आहे आणि आपला नळ एकदम स्वच्छ झालेला आहे. आपण पाहत आहात हे पांढरे डाग म्हणजे पाण्यात असलेल्या क्षारांमुळे तयार झालेले थर आहेत. पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जास्त असल्याने असे डाग पडतात. अशा पांढऱ्या डागांना आपण वॉटर स्केल असे पण म्हटले जाते. शहरी भागामध्ये बऱ्याच वेळेस पाणी बाहेरून मागवलं जातं किंवा बऱ्याच वेळेस टँकर मागवले जातात. बोरवेलचं पाणी असल्यामुळे या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात क्षार असतात आणि या क्षारांमुळे नळ, शॉवर, टाईल्स, भांडी यांचा जो चमकदारपणा आहे तो संपूर्णपणे कमी होत जातो. कोणते पण महागडे केमिकल किंवा क्लीनर्स आपण न वापरता अगदी घरातल्या ह्या साध्या गोष्टींनी सुद्धा हे डाग सहजपणे काढू शकतो. बाथरूम क्लीनर आणि हार्पिकने जरी आपण ह्या गोष्टी कितीही प्रमाणात स्क्रब केल्या तरी पण ह्या तेवढ्यापुरता तेवढ्या ते नळ स्वच्छ होतात, पण पुन्हा त्याला हे डाग वगैरे पडतात आणि नळ हे खराब दिसतातच. तसेच त्याच्यामध्ये इतके हार्ड केमिकल्स असतात की ज्यामुळे आपल्याला स्किन रॅशेससुद्धा होऊ शकतात. तर ह्या न वापरता आपण घरातले जे लिंब असतात, जर कधी कधी ते खराब झालेले असतात, आपण फेकून देण्याच्या ऐवजी हे लिंब घेऊन किंवा चिंच घेऊन अशा आंबट गोष्टी घेऊन आपण त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकला आणि हे चांगले स्क्रबिंग केलं तर अगदी 2-3 मिनिटातच ह्या वस्तू सगळ्या क्लीन होऊन जातात. इथे सगळं आपण स्क्रबिंग केल्यानंतर थोडंसं पाणी घेऊन वॉश केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आधी हे नळ कसे होते आणि आता एकदम चकाचक असे झालेले आहेत. क्षारांचे डाग अजिबात शिल्लक राहिलेले नाही आहे आणि नळसुद्धा अगदी नव्यासारखा चमकायला लागलेला आहे. हा नळ स्वच्छ धुवून झाल्यावर एखाद्या कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे, म्हणजे पाण्याचे डाग त्यावर उमटणार नाहीत. ज्यावेळेस क्षारांचे डाग पडतात त्यावेळेस ते खूपच असे कडक होत जातात. त्यावेळेस त्याच्यावर एक पापुद्रा वेगळे प्रकारचा तयार होत जातो आणि बऱ्याचदा खूप दिवस जर नळ नाही स्वच्छ केला तर मग त्या क्षारांचे पापुद्रे तयार झाल्यानंतर नळ दिसायला पण चांगले दिसत नाहीत.
तुम्ही इथे पाहू शकता कोणतेही केमिकल न वापरता आपण हे नळ किती स्वच्छ केलेले आहेत. आधीचे नळ कसे होते आणि आत्ताचे नळ कसे आहेत. आता इथे थोडेसे चिकट डाग दिसत आहेत म्हणून आपण किंचित साबण लावून हे घासणीने घासून घेत आहे आणि मग त्याच्याने पुन्हा स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जेव्हा पण हे नळ धुतो तेव्हा त्याला ओले पाण्याचे डाग राहिले तर पुन्हा तसेच डाग त्याला येऊ शकतात, म्हणून आपण एखाद्या स्वच्छ कपड्याने, कॉटनच्या कपड्याने धुतल्यानंतर हे नळ पुन्हा स्वच्छ असे पुसून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे, म्हणजे ते भरपूर दिवस असेच चांगले राहतात. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जवळ असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.